हरे कृष्णा. तर इयत्ता <clears throat> 10वीच्या वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण ना. सी. फडके लिखित काळे केस हा पाठ अभ्यासणार आहोत. तर अतिशय प्रसिद्ध लोकप्रिय कादंबरीकार, कथाकार, लघुनिबंधकार, कलेकरिता कला हा पक्ष सातत्यानं मांडणारे समीक्षक, अशा पद्धतीनं त्यांचा मोठा परिचय आपण या ठिकाणी पाहू शकतो. विशेष करून 1962 साली भारत सरकारनं पद्मभूषण हा किताब देऊन त्यांचा गौरव केला आहे. आणि या लघुनिबंधामध्ये स्वतःच्या अजूनही काळ्या राहिलेल्या केसांच्या निमित्तानं लेखकानं आपल्या मनात येणारे खुसखुशीत विचार ह्या भाषेमध्ये प्रकट केलेले आहेत. एका प्रकारचं थोडंसं विनोदी लेखन आहे, पण वाङ्मयाचे अनेक प्रकार आहेत ज्यामध्ये आपण काव्य, कविता असतील, ललित लेखन असेल, दलित लेखन असेल, कादंबरी असेल, कथा असेल, प्रवास वर्णन असतील, ह्या सर्व वाङ्मयाच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं आपली भाषा समृद्ध करत असतो. आणि त्याचबरोबर भाषेच्या माध्यमातून आपले विचार समृद्ध होतात आणि मग त्या विचारांच्या माध्यमातून आपलं एकमेकांसमोर किंवा समाजासमोर जे एक व्यक्ती म्हणून प्रकटीकरण असतं ते थोडंसं प्रभावी होतं. आणि त्या दृष्टीनं ही भाषा आत्मसात करणं आणि त्या दृष्टीनं ना. सी. फडके यांचं लेखन हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपण सर्वजण क्रमाक्रमानं हा जो पाठ आहे तो समजून घेऊया. तर कशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या काळ्या केसांच्या बाबतीत या ठिकाणी त्यांच्या मनात येणारे विचार जे आहेत हे आपल्यासमोर प्रकट केलेले आहेत. तर पहिल्या ओळीपासून आपण जाऊया. तुमचे केस अजून काळे कसे राहिले आहेत? मला भेटावयास आलेल्या त्या गृहस्थांचा प्रश्न ऐकून मला आश्चर्य वाटलं नाही. या प्रश्नाची मला आता सवय झालेली आहे. कुठे परगावी व्याख्यानासाठी मी गेलो की पूर्वी शाळेत अगर कॉलेजात माझ्याबरोबर असलेली व आता त्या गावी राहत असलेली जुन्या परिचयाची माणसं भेटायला येतात, जुन्या आठवणी निघतात. आता आपला तो हा कुठे असतो, अमका तो हा काय करतो, असल्या प्रश्नांची व उत्तरांची देवघेव होते. घड्याळाचे काटे मागे फिरवून कित्येक वर्षापूर्वीचे दिवस उकरले जातात.
मातीच्या ढिगात सुखदुःखांचे माणिक मोती आढळतात. त्याकडे न्याहाळून पाहताना सुस्कारे सोडण्यात आल्हाद वाटतो. अशा गप्पा रंगात आल्या की परस्परांच्या वयाचेही अंदाज पडताळले जातात. आणि मग मला भेटावयास आलेला माणूस माझ्याकडे क्षणभर टक लावल्यासारखे करतो आणि विचारतो, तुमचे केस अजून काळे कसे राहिले आहेत? तर सदर उतार्यामध्ये लेखक नासी फडके कशा पद्धतीने लोक एकत्र आल्यानंतर विशेष करून सर्वप्रथम आपल्या शरीरामध्ये जे बदल असतात ते एकमेकांशी चर्चा करतात आणि त्याच्याही पुढे गेलात की मग विशेष करून आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये कशी वर खाली झालेले आहेत अशा पद्धतीची चौकशी, म्हणजे सामाजिक स्तर असो, आर्थिक स्तर असो, भावनिक स्तर असो, मानसिक स्तर असो, राजकीय स्तर असो, माणसं एकत्र आली की एकमेकांकडे पाहून एकमेकांची मग ती श्रीमंती असेल किंवा शरीर असेल तुलना करायला लागतात. आणि हा तुलना करणं हा एका प्रकारे तुम्हा आम्हा सर्वांचाच जन्मजात हक्क म्हटलं तरी हरकत नाही, पण प्रत्येक जण कुठे ना कुठे त्याची अंमलबजावणी ही करतच असतो आणि आपण तुलना करायला लागतो. त्या प्रकारची तुलना लेखकांना विशेष पद्धतीनं जी भेडसावली ती म्हणजे त्यांचे केस काळे कसे राहिले. तर या ठिकाणी आपण या उतार्यामध्ये एवढी शिकवण प्राप्त करू शकतो की व्यक्ती हा तुलना करतो आणि मग तुलनेच्या माध्यमातून तो कधी कधी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो. पण ती तुलना जर सकारात्मक असेल तर माणूस आपल्या आयुष्याकडं सकारात्मक पाहतो आणि ती तुलना जर आपल्याला नकारात्मकतेकडे घेऊन गेली तर मग आपण दुसऱ्याचा द्वेष करायला लागतो. त्यानंतर दुसऱ्या उतार्यामध्ये पहा, त्या प्रश्नातली गर्भित प्रशंसा उघड असते. स्तुती निंदेची पर्वा न करणारा मी, पण ही तारीफ ऐकून मला बरे वाटते. मी हसतो व गप्प बसतो किंवा दुसरा विषय काढतो. प्रश्न विचारणाऱ्या माणसाला उत्तर हवंच असतं असंही नाही. तुमचे केस अजून काळे आहेत ही मोठी आश्चर्याची व भाग्याची गोष्ट आहे, एवढंच त्याला म्हणायचं असतं. तुमचं हे बोलणं ऐकून मला आनंद झाला, एवढा अभिप्राय माझ्या हसण्यात व्यक्त झालेला असतो. त्याचा हेतू साधलेला असतो. माझं कर्तव्य मी केलेलं असतं. मी विषय बदलला तरी त्याची हरकत नसते. म्हणजे आपण ह्या उतार्यामध्ये बघू शकतो की वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तुलना करतात. काही काहींना सहज वाटतं की कसे काय केस काळे, काहींना स्वतःचे केस पांढरे झालेले असतील तर ते काळे करण्याची इच्छा असते म्हणून चौकशी करतात.
जसं आता मला जर कोण फार कुरळ्या केसांचा व्यक्ती भेटला तर मी कधी कधी माझ्या हेअरस्टाईलबद्दल विचार करतो की एकेकाळी माझे केस कसे होते. आता निसर्गानंच त्याच्यावर वस्तारा फिरवल्यामुळं मला काय त्याच्यामध्ये फार काय बदल करता येणार नाहीये, पण तुलना मीही करतो. तर अशा पद्धतीची तुलना ही एका प्रकारे चालूच असते. पण लेखक ह्या तुलनेतून त्यांचे केस काळे राहिलेत याच्याबद्दल भाग्याची गोष्ट आहे एवढं मांडतात आणि फक्त एक हास्य स्वरूपामध्ये त्यांचा अभिप्राय व्यक्त करतात. आणि जर व्यक्ती फार काही हेतू प्रेरित नसेल तर मग विषय बदलून पुढे जातात. पण एक गमतीदार प्रसंग पुढे पुढच्या उतार्यामध्ये या ठिकाणी लेखक म्हणतायत, एकदा एक गृहस्थ माझ्या खनपटीलाच बसले. खनपटीला बसणं म्हणजे हात धुवून मागं लागणं. ते म्हणाले, विषय नका बदलू, केस काळे राहावेत म्हणून तुम्ही काय युक्ती केली सांगा. उद्गारवाचक चिन्ह आहे. मी त्यांच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. माझ्या मनात आलं, केसांच्या क्षुल्लक प्रश्नाचा तगादा लावून हा गृहस्थ मला केसभर विषयांतर करू देत नाही. बघा आता वाक्प्रचार आहे, तगादा लावणं. तगादा लावणं म्हणजे काय? मागे लागणं एखाद्या गोष्टीसाठी, किंवा विषयांतर करणं, विषय बदलणं. म्हणजे भाषेमध्ये आपण एखादा पाठ्य उतारा जेव्हा वाचतो तर त्यामध्ये अनेक प्रकारची विशेषणं असतात, वाक्प्रचार असतात, म्हणी असतात. तर ह्या थोड्याशा हेरून आपल्याला स्वतःला भाषा समृद्ध होणं हे त्या पाठाचं एक ध्येय असतं. म्हणून तगादा लावणे, विषयांतर करणे अशा प्रकारचे वाक्प्रचार आपण वहीमध्ये लिहून त्याचा वाक्यात उपयोग करून ते पुन्हा लिहायला हवेत. पुढे जाऊया. हा काय चमत्कार प्रश्नार्थक. <clears throat> पण त्याच्या डोक्याकडे नीट निरखून पाहिल्यावर तो तसं का करत होता ते माझ्या डोक्यात आलं. वाढत्या वयाबरोबर डोक्यावर पसरू पाहणारा पांढरा रंग छपवण्यासाठी बाजारी कलप वापरणाऱ्या लोकांना पांढऱ्या केसांवर झाकण घालता येतं, पण हलके पांढरं पडण्याची लागण केसात भलत्याच प्रमाणात होते. सारच आभाळ फाटल्यासारखं होतं. कलपांची रंगपंचमी नित्यनेमाची होऊन बसते. माणूस कंटाळतो आणि मेहनत सुटली की पैलवानाची पोटं जशी केविलवाणी होतात तशी त्यांच्या केसांची दुर्दशा होते. त्या केसांचा पांढरेपणा पुरता बुजलेला असतो. कल्पाचा काळेपणा त्याच्यावर चढलेला नसतो. केसांच्या रंगाची छटा हुबेहूब वठवणं निष्णात चित्रकाराला देखील अशक्य वाटेल.
मी आपले केस काळे राखण्यासाठी काहीतरी विशेष उपाय केला असला पाहिजे अशी समजूत माझ्या मित्रांनी का करून घेतली होती ते माझ्या लक्षात आलं. मी म्हटलं, मी कोणतीही युक्ती केलेली नाही, केस काळे राहिलं झालं. ते म्हणाले, तुम्ही खरं सांगत नाही, केस आपोआप काळे राहतात काय? बोला, खरं बोला, काय इलाज केलेत? मग मला त्यांची थोडी चेष्टा करण्याची लहर आली व मी म्हटलं, तुम्ही पिच्छाच पुरवत आहात तेव्हा सांगणं भाग आहे. बघा, आता ह्या सदर उतार्यामध्ये जर आपण लक्ष दिलं तर ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत किंवा पूर्ण गळलेले आहेत त्यांना एक समाजामध्ये वावरताना न्यूनगंड तयार होतो आणि मग ते न्यूनगंड घेऊन जगण्यापेक्षा काहीतरी करा, पण केस परत येऊ देत किंवा काळे झालेले केस पांढरे होऊ देत. पण लेखक खूप हास्यास्पद रित्या या ठिकाणी एक चित्रकारिता मांडतात की तो कलप करून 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 केसांची जी रंगछटा आहे ती अशी होऊन जाते की निष्णात तज्ज्ञ चित्रकाराला देखील अशा पद्धतीचं केसांचं चित्र काढणं अशक्य प्राय होऊन जाईल, अशा पद्धतीने ती केसांची दुर्दशा होऊन जाते. तर आपण आपल्या अवतीभोवती पण अशा व्यक्ती बघतो की थोडे केस पांढरे झाले की त्यांना काळे करावे लागतात. आणि आता केस खरं तर काळे होण्याची अनेक कारणं आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता तुम्ही 10वीचे विद्यार्थी, तुमच्या वर्गातील अनेक विद्यार्थ्यांचे केस काळे झालेले आहेत, काळ्याचे पांढरे झालेले आहेत. तर ज्या वयामध्ये खरं तर पांढरे केस व्हायला नाही पाहिजेत ते झालेले आहेत का? कारण आता आपण आपली जी दैनंदिन आहार विहार ज्या सवयी आहेत किंवा आपल्या शरीराला मिळणारा जो पोषकपणा आहे हा कुठंतरी कमी झालेला आहे, किंवा वातावरणातील प्रदूषण, पाणी, जे पाण्याची सकसता आहे ती पण आपण आंघोळ करताना वापरतो ती वेगळी असते, किंवा पितो ते पाणी पण वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणजे आपले केस आत्ताच्या स्थितीमध्ये पांढरे नक्की कशामुळे होतात तर ते एक आरोग्याचं विशेष कारण आहे. कुठेतरी आपण चुकीच्या पद्धतीचा आहार किंवा विहार हे घेतो, त्यामुळे आपले केस हे लवकर पांढरे होतात, किंवा मग काहीतरी अनुवंशिकताही असू शकेल. नाहीतर आपल्या अवतीभोवती असे अनेक लोक आहेत. म्हणजे मी नेहमीच उदाहरण देतो तुम्हा सगळ्यांनाच की आपले पितांबर प्रभू आहेत, आज 50 वर्षाचे झालेत, किंवा गौरांग प्रभू आहेत, 50शी गाठलेली आहे, पण त्यांचे केस काळे झालेले नाहीयेत. पण तुम्ही 15 वर्षाची पोरं, तुमचे केस काळे झाले आणि मी 35 वर्षाचा, निसर्गानं वस्तारा फिरवून टाकला. तर अशा पद्धतीनं आम्ही कुठंतरी आमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे किंवा आमचा आहार किंवा विहार हे चुकीच्या दिशेनं आलेलं आहे. पण लेखक नासी फडके ज्या काळामध्ये वावरले तो काळ लक्षात घेतला तर त्यावेळी लोक लवकर झोपायचे, लवकर उठायचे, सकस अन्न त्यावेळी त्यांना सहज उपलब्ध होतं. त्यामुळे आपण समजू शकतो की त्यांचे केस पांढरे का नसतील झाले. पण जे कोणी भेटतील त्यांना उत्तरं कशी द्यायची. आणि मग आता ते पुढे उत्तर देताना काय म्हणतात बघा, समोरच्या व्यक्ती कसं म्हणतात, आता कसं बोललात? ते खुशीत येऊन म्हणाले, सांगा काय केलं. मग लेखक म्हणू लागले, असं पहा, केस कशामुळे पांढरे होतात? फार विचार केला ना, नाही का? आता हे कितपत खरं आहे ह्याला काही शास्त्रीय पुरावा आहे असं म्हणता येणार नाही की विचार केल्याने केस पांढरे होतात, कारण इयत्ता 10वीची मुलं मला वाटत नाही फार जास्त विचार करता तुम्ही, तरी पण केस काहींचे पांढरे आहेत. मी कोणाची निंदा किंवा चेष्टा करत नाहीये, पण अनेक अनेक लोक समाजामध्ये आपल्यापेक्षाही लहान असलेली ज्यांचे केस पिकलेले आहेत किंवा गळत आहेत. उदाहरणार्थ आपल्या गुरुकुलमध्ये माझी गुरुकुली कुणाल, विशाल, तर त्यांचे केस पांढरे झालेले आहेत. किंवा आपल्या स्वर्गातील कृष्णा, ज्याचं उदाहरण मी नेहमी देतो, त्याचे केस पांढरे झालेत, पण त्याला कारण आरोग्यविषयक असतील, अनुवंशिकता असेल, पण मनामध्ये खंत ही नेहमी असतेच केस गळण्याची किंवा केस पांढरे होण्याची. आणि ती खंत लेखकाला जे कोणी भेटतात ते विचारतात. हे कारण मान्य करण्यास ते स्वतः फार विचारी ठरत होते, त्यामुळे क्षणाचाही विचार अगर विलंब न करता ते म्हणाले, हो, असं तज्ज्ञांचं मत आहे खरं. त्यांनी तज्ज्ञांच्या मते विचार केल्यानं केस पांढरे होतात हे समोरच्या व्यक्तीला सांगून टाकलं. आणि पुढे काय म्हणतात, मी म्हटलं, मग या मतावरून केस पांढरे होऊ न देण्याचा उपाय अवघड नाही का? तोच उपाय मी केला. ते म्हणाले, लक्षात नाही आलं. बघा आता, म्हणजे जास्त विचार करू नये, हा सोपा उपाय आहे केस पांढरे होऊ न देण्याचा, असं पटवून सांगतायत लेखक. आता लेखक म्हणतायत, उगीच भ्रम आहे लोकांना असं म्हणून मी त्या गृहस्थांना तो विषय तेवढ्यावर सोडायला लावला. ते माझा निरोप घेऊन गेल्यावर माझ्या मनात आलं, तुम्ही विचार केव्हा करता असा प्रश्न मला कोणी केला तर मी काय उत्तर देईन? तुमची लिहायची वेळ कोणती असा प्रश्न मला नेहमी विचारला जातो. त्याचप्रमाणे मला जर एखाद्याने विचारलं तुमची विचार करायची वेळ कोणती, तर माझं उत्तर काय असेल? माझी विचार करण्याची वेळ कोणती? विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरा. हा प्रश्न टाळता येण्यासारखा नाही, याचा एकदा निकाल लावलाच पाहिजे. बघा आता लेखक स्वतः विचार करायला लागले की विचार करून जर केस पांढरे होत असतील तर मी नक्की विचार कधी करतो आणि मला विचार कधी सुचतो, आणि मग त्या सुचलेल्या विचारांच्या माध्यमातून मी लेखक म्हणून कसा घडतोय. आता या निश्चयानं लेखक म्हणतायत, की मी स्वतःच बरेच दिवस निरीक्षण केलं आणि आता मी निकाल लावला आहे. माझं उत्तर तयार आहे. उत्तर थोडंसं चमत्कारिक आहे, पण ते तुम्हाला सांगायला हरकत नाही. मात्र माझी विचार करण्याची वेळ कोणती असं मला नका विचारू, कारण अमुकच वेळी नव्हे तर सदा सर्व काळ मी विचार करत असतो. लेखनाचा उद्योग करणाऱ्या माणसानं तो करायलाच हवा. नव्या नव्या कल्पनांच्या शोधात तो असतो. अर्धवट सुचलेल्या कल्पनांच्या आकृती पूर्ण करण्याचा त्याचा यत्न असतो. यत्न असणं म्हणजे प्रयत्न करणं, यत्न करणं, प्रयत्न करणं. गाढ झोपेच्या घटका सोडल्या तर त्यांचं मन सतत विचार करतच असतं. त्यांची सावली ज्याप्रमाणे त्याला कधी सोडणार नाही, तद्वत तो कोणत्याही उद्योगात कसला तरी विचार करत असतो. तेव्हा माझी विचार करण्याची वेळ कोणती ते काय सांगू. म्हणजे लेखक स्वतःचा विचार आता करतायत की नक्की मला विचार मी कधी करतोय, मला कधी विचार सुचतायत आणि मी लेखक म्हणून कसा घडतोय. मी पुन्हा तेच सांगतोय की प्रत्येक माणसाला सुचण्याची वेळ ही वेगवेगळी असते. कधी कधी एखाद्याला निसर्ग रम्य वातावरणामध्ये गेल्यानंतर एखादी कविता सुचते, एखादा विचार सुचतो. जसं मी व्यक्तिगत जीवनामध्ये काही कविता केलेल्या आहेत, पण ह्या कविता सुचण्याची वेळ जर तुम्हाला मी सांगितली तर तुम्हाला हसू येईल की ज्यावेळी मी आमच्या घरामधील एक सगळ्यात छोटी खोली, ज्याला मी पाकिस्तान म्हणतो, आणि त्याच्यामध्ये एक उखळ आहे, त्या पाकिस्तानमधील उखळावर जाऊन ज्यावेळी मी बसतो त्यावेळी मला कुठल्याही प्रकारचा व्यत्यय नसतो आणि त्या निवांत वेळेमध्ये मला एखादी कविता ही सुचते. तर ही मी माझी स्वतःच्या बाबतीत मला एखादी कविता सुचण्याबद्दलची वेळ तुम्हाला सांगितली, जी थोडीशी बिभत्स आहे, पण पर्याय नाही. त्यावेळी मी थोडासा शांत झालेला असतो, डोक्यावर हात असतात आणि मग एखादा विचार मनात जर घोळत राहिलो तर त्याच्यावर कविता मात्र हमखास सुचते. पण त्यावेळी माझ्याकडे पेन नसतो आणि त्यामुळे बऱ्याच कविता ह्या त्या जागी सुचतात की ज्यावेळी माझ्याकडे पेन नसतो आणि त्यामुळे त्या कागदावर उतरत नाहीत. पण जेवढ्या कधीतरी मला शक्य झाल्या तेवढ्या मी कागदावर उतरवलेल्या आहेत. आणि अक्षरधन नावाचा एक छोटासा का होईना पण काव्यसंग्रह निर्माण करण्याचा मी अल्पसा प्रयत्न केलेला आहे, जो माझ्या संतुष्टीसाठी आहे, ना की प्रदर्शनासाठी. तर पाहूया आपण आता की लेखकांना विचार कसा सुचतो. लेखक विचार करतायत की कोणता वेळ जो आहे हा मला सर्वात जास्त आवडतो. अगर कोणत्या वेळी सर्वात जास्त मला विचार सुचतात. माझं जे उत्तर आहे तेच इतर लेखक देतील की नाही कोणास ठाऊक. माझा अनुभव तेवढा मी सांगतो, तो असा की सकाळची दाढी करण्याची वेळ ही माझी विचार करण्याची सर्वात आवडती वेळ आहे आणि त्यावेळी मला नवे नवे विचार सुचतातही.
मी सकाळी उशिरा उठतो आणि खोलीत खुर्चीवर बसून नव्हे तर गॅलरीतल्या एका खांबाला लावलेल्या आरशापुढे उभा राहून रोज दाढी करतो. डाव्या अंगाला सूर्य पुष्कळ वर आलेला असतो. त्याच्या किरणांचा झोत माझ्यावर पडतो. तिसऱ्या मजल्याच्या उंचीवरून समोर उजव्या बाजूला भिंतीच्या व कौलारांच्या उंच सखल आडव्या उभ्या रांगा दिसतात. पावसाळ्यात दिशा धूसर झालेल्या असतात. कधी पावसाची नाजूक झिमझिम. आता आपण पावसाची अनेक वैशिष्ट्य बघतो. पाऊस कधी कधी झिमझिम असतो, कधी रिमझिम असतो, कधी तो मुसळधार असतो, हा तर कधी कधी वादळी असतो. अशा प्रकारची विशेषणं म्हणजे आपल्या लिखाणामध्ये विशेषणं वापरणं हे पण एक वैशिष्ट्यच आहे. कधी गर्जणारी दृष्टी, माफ करा, कधी गर्जणारी वृष्टी सुरू असते, पण बाकीच्या ऋतूंत सबंध देखावा उन्हानं झळकत असतो. सबंध म्हणजे पूर्ण. बघा, सबंध शब्द जर आपण लक्षात घेतला तर एक आहे संबंध म्हणजे नातेसंबंध, सबंध म्हणजे पूर्ण, आणि एक आहे संबद्ध म्हणजे एकमेकांशी जोडलेला. हा, आपण तुम्ही आणि मी शिक्षक विद्यार्थी आपण संबद्ध आहोत म्हणजे एका विचाराचे आहोत, पण इथला सबंध म्हणजे पूर्ण आसमंत किंवा पूर्ण परिसर. खालच्या रस्त्यात दिवसाच्या सुरुवातीची रहदारी चालू झालेली असते. वाहनांचे, फेरीवाल्यांचे, संभाषणांचे, आयांनी लहान मुलांना मारलेल्या हाकांचे आवाज उठत असतात. माझं लक्ष त्यांकडे नसतं. स्नानगृहातल्या फवाऱ्यातून पडणाऱ्या जलधारांच्या तुषारांप्रमाणे अंगावर झाडांच्या किरणांच्या स्पर्शाची मौज घेत आणि प्रकाशानं ताजी झिलई दिलेल्या झाडांच्या, जमिनीच्या व टेकड्यांच्या रंगांची चमचम बघत मी क्षणभर उभा राहतो. तो देखावा मला मुक्या शब्दांनी म्हणतो नमस्ते. मी उलट म्हणतो नमस्ते. मग मी गरम पाण्यात बुडून वाट पाहणारा ब्रश उचलतो, साबणाच्या कांडीवर घासतो आणि गालावर, हनुवटीवर, गळ्यावर साबणाच्या फेसांचा जाड थर माखवायला प्रारंभ करतो. आता लेखकांनी अतिशय मजेशीर भाषणामध्ये या ठिकाणी एक अलंकारिक निसर्गाचं वर्णन केलेलं आहे. त्याचबरोबर दाढी करायला कशा पद्धतीनं ते सुरुवात करतात हे त्यांनी मांडलेलं आहे. म्हणून या ठिकाणी सुरुवातीलाच म्हटले की लेखक आपले विचार थोडे खुशखुशीत भाषेमध्ये किंवा शब्दांमध्ये मांडतायत आणि मग जेव्हा ते दाढी करायला लागतात त्याच क्षणी नवे विचार, नव्या कल्पना त्यांच्या मनात कारंजांच्या तुषाराप्रमाणे उडू लागतात. आता आपण सगळ्यांनी कारंजे बघितलेले आहेत, वृंदावन फॉरेस्टमध्ये म्हणा किंवा आपल्या मंदिराच्या मागे कारंजे.
माझ्या लेखनातल्या कितीतरी गोष्टींचा जन्म अशा प्रकारे दाढी करण्याच्या वेळी झालेला आहे. यावेळीच माझ्या विचारांना का भरती यावी ते मला सांगता येणार नाही. भरती येणे, बहर येणं. जसं समुद्राला भरती येते, पण विचारांना भरती येणं म्हणजे आपल्या मनामध्ये अनेक विचार नव्यानं स्फुरित होणं. ते मला अजून न उकललेलं गूढ आहे. कदाचित असं असेल की दाढी करण्याच्या वेळी माझ्याजवळ कोणी नसतं, असलेलं मला आवडतही नाही आणि यावेळी मिळणारा एकांत इतर सर्व वेळांच्या एकांताहून निराळ्या स्वरूपाचा असतो. कदाचित हेही कारण असेल की साबणाचा सुगंधी शुभ्र गुदगुल्या करणारा फेस तोंडावर फासताना व नंतर वस्ताऱ्याच्या पात्यानं तो काढताना विचार करण्याचा माझा मुळीच हेतू नसतो आणि म्हणूनच नाना विचार माझ्या मनात येतात. बघा, आता मी तुम्हाला नुकताच म्हटलं की प्रत्येकाची विचार करण्याची वेळ ही वेगवेगळी असते. हे लेखकांना दाढी करताना व्यक्तिगत माझ्या जीवनाचा मी विचार केला तर तुम्हाला सांगितलं की उखळावर बसलेला असताना, त्यानंतर काहींना निसर्गरम्य वातावरणात, तर काहींना आजूबाजूला संगीतमय वातावरण असेल तर त्यांना विचार सुचतात. तर ह्या प्रत्येकाची विचारक्षमता, त्याची मनोवृत्ती, त्याची प्रवृत्ती, तो ज्या वातावरणातून मोठा झालेला आहे त्यानुसार ही वेगळी असते. पण लेखकांना एकांतात, ते पण दाढी करताना विचार सुचतात. पुढे काय म्हणतायत ते की कल्पना ही देखील लक्ष्मीसारखी लहरी आहे. तिची आराधना करण्यासाठी तिच्या पुढे गुडघे टेकले की ती रुसून दूर होते. उलट तिची पर्वा न करता पाठ फिरवली की ती मागं लागते. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्यालाही असंच होतं की एखादी कविता असेल, एखादा चांगला विचार असेल, तो अशा वेळी सुचतो की त्यावेळी धड आपण लिहू पण शकत नाही, पण सुचतो. त्याचा असं निश्चित वेळ काळ ठरवता येत नाही. हे लेखक कधी कधी दिवस दिवस, वर्ष वर्ष विचार करतात, पण त्यांना एखादा विचार सुचत नाही. मात्र एखादा विचार सुचला की 2-4 दिवसामध्ये एखादं पुस्तक लिहून काढतील. तर लेखकांच्या ह्या लेखनाची ताकद, ही प्रतिभेची ताकद ही ज्यावेळी आपण हे लिखाण वाचू त्यावेळी आपल्याला कळते. कारण आपल्याला साधा 10 मार्काचा किंवा 10-20 ओळींचा निबंध लिहायला सांगितला तर आपल्याला पटकन विचार सुचत नाहीत. त्या दृष्टीनं आपण आपली लेखन म्हणजे विचारप्रवर्तक लेखन हे उपजत पण असतं, त्याचबरोबर ते विकसित पण करता येतं. आणि एका अर्थानं लेखक आपल्याला या पाठाच्या माध्यमातून आपण आपले दैनंदिन अनुभव लिहावेत.
एका अर्थाने हे सूचित करतायत. पुढे जाऊया. इतर वेळी मी मुद्दाम विचार करण्याचा प्रयत्न करतो, पण मला काही सुचत नाही. दाढी करायच्या वेळेस मी विचारांच्या प्रयत्नात मुळीच नसतो. मनावर विलक्षण प्रसन्नता आलेली असते आणि मग त्यावेळी कल्पना सुचतात. पण हे सारे माझे तर्क आहेत. खरं म्हणजे दाढी करण्याच्या वेळेस कल्पना उचंबळून काय यावी हे माझं मलाच सांगता येत नाही. माझा एक अनुभव तुम्हाला सांगितला, तो तुम्हाला पटला नाही तर सोडून द्या. मात्र पटावा म्हणून एवढंच सांगतो की हा छोटासा लेख सुद्धा दाढी करता करताच मला सुचला व मी लेखनिकाला सांगितला. बघा आता किती सहज त्यांनी पाठाची सुरुवात कशा पद्धतीनं केली आणि पाठाचा शेवट कशा पद्धतीनं केला, तर त्यांचा अनुभव सांगत. म्हणून आपण नेहमी जेव्हा वर्षारंभ शिबिर किंवा वर्षारंभ व्रत घेतो त्यावेळी नियम पाळावे, जरी म्हणशील योगी व्हावे. त्यावेळी काय म्हणतो, अनुभवाविन मान डोलवू नको रे. म्हणजे आपण जेवढं निसर्गाचं त्याचबरोबर आपल्या समवेत येणाऱ्या लोकांचं निरीक्षण करू, म्हणजे पुस्तकं वाचण्यापेक्षा माणसं किंवा निसर्ग किंवा पर्यावरण, प्राणी, पशु, पक्षी यांना प्रत्यक्ष वाचायला शिकू, त्यावेळी आपला अनुभव हा पुस्तक वाचण्यातल्या अनुभवापेक्षा पण जास्त समृद्ध असेल. म्हणून मी बऱ्याच वेळा म्हणतो की ज्यांना पुस्तकं वाचायला वेळ नाही त्यांनी थोडंफार माणसं वाचावीत, कारण माणसं तर आपल्या आजूबाजूला असतातच आणि मग ती आपल्याला समृद्ध करून सोडतात. त्या दृष्टीनं बरेचसे लेखक हे अनुभवातून समृद्ध होतात आणि मग त्यांच्या लेखनाला एक प्रकारची धार येते आणि मग असेच लोक आपल्याला ह्या पुस्तकांच्या माध्यमातून भेटतात आणि आपली त्यांची ओळख होते. तर ह्या पाठातून आपण महत्त्वाचं एवढंच शिकूया की आपण आपल्या लेखन क्षमतेचा, विचार क्षमतेचा, अनुभव क्षमतेचा, निरीक्षण क्षमतेचा विकास केला पाहिजे आणि तो चित्ररूप स्वरूपामध्ये शब्दात मांडला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं मग आपण स्वतः चांगल्या पद्धतीनं लेखन करू शकू किंवा आपल्या मनातले विचार आपण इतरांसमोर मांडू शकू. तर हे आपल्या दैनंदिन अनुभवातून आपण सहज करू शकतो. तर अशा पद्धतीनं हा काळे केस हा पाठ या ठिकाणी आपण अल्पावधीमध्ये का होईना पण थोडा त्याला एक योग्य प्रकारची अनुभवाधारित दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हा घटक पुन्हा वाचावा, त्यावरील स्वाध्याय लिहावा आणि काही अडचणी असतील तर माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधावा. हरे कृष्णा. तर खूप खूप धन्यवाद की तुम्ही सगळ्यांनी हा पाठ ऐकलात. हरे कृष्ण.